वन बुलढाणा मिशनचे संस्थापक अध्यक्ष संदीप शेळके हे अपक्ष म्हणून बुलढाणा लोकसभा निवडणूक लढवत आहेत. संदीप शेळके यांनी आजपर्यंत आपल्या निवडणूक प्रचारात आघाडी घेतली असून बावीस एप्रिल रोजी बुलढाणा शहरातील जयस्तंभ चौक, संगम चौक, बाजार गल्ली, कारंजा चौक आणि इतर मुख्य रस्त्यावरून भव्य अशा निवडणूक प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीला मतदारसंघातील नागरिकांनी प्रचंड प्रमाणात प्रतिसाद दिल्याचे दिसून आले. मतदार बदल घडविणार आणि मी विकासाच्या माध्यमातून जिल्हा घडविणार असे जाहीर आश्वासन त्यांनी रॅली दरम्यान दिले. येत्या सव्वीस एप्रिल रोजी बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील मतदान प्रक्रिया पार पडणार असून निवडणूक रिंगणातील सर्वच उमेदवार प्रचारासाठी अहोरात्र झटत आहेत. जिल्ह्यातील राजकीय बलाबल पाहता सध्या वन बुलढाणा मिशनचे अपक्ष उमेदवार संदीप शेळके हे आपल्या निवडणूक प्रचारात आघाडीवर दिसून येत आहेत. बुलढाणा शहरात पार पडलेल्या रॅली दरम्यान मतदारांची उत्स्फूर्त गर्दी पाहता नागरिकांच्या या प्रतिसादामुळे आपणच बाजी मारणार असल्याचा आत्मविश्वास संदीप शेळके यांच्यामध्ये निर्माण झाला आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शेगोकार, बुलढाणा.